वाटा तो
हा हा यावर वाटव.
हे टोप पूर्ण कितीला? 350. काय रेट आहे आज? पाव किलो किती आहे?
टोमॅटो 60 रुपये किलो, 15 रुपये पाव किलो.
60. आणि मावशीसोबत आहे, उतोची मम्मी पण आहे. जाऊया आता मार्केटला.
काय
काय खाशील बोल.
काय खाऊ?
नमस्कार मंडळी, मी जयेश तुमचं स्वागत करतो. आज आपण कुठे चाललो आहे? श्रीवर्धनला चाललो आहे आणि खूप दिवसानंतर मिनिडोरमध्ये बसणार आहे. मिनिडोर म्हणजे हे लोकल जे आपले ट्रॅव्हल आहे ना, सायगाव टू बागमांडला, श्रीवर्धन टू बागमांडला, त्याच्यामध्ये. तर तुम्हाला दाखवतो, मी, आई आणि उतूची आई आणि मावशी आम्ही लोक चाललो आहे. दाखवतो तुम्हाला. ओके, काय रेट घेतात ते लोक आणि काय आहे. मी आता सध्या बापवनला आहे. सध्या मी बापवनला उभा आहे. आली गाडी, चला जाऊया आपण. आलो बापवनवरून आम्ही आलो मार्केटला. मार्केटमध्ये परत आलो, आईसोबत आले. आई आहे. मावशी काय खाल?
हा मग इकडे बाजारात. काय खाशील?
काय खाशील बोल.
काय खाऊ? काय खाऊ हो, काय घे, काय खाऊ वाटत.
सध्या बाजार इथे आम्ही श्रीवर्धनमध्ये उभे आहोत. खरं
20 रुपयाचा शिवराज घेतो गोड.
आत्ता काय खाशील? तो तर घेशील, तो घे. भूक नाही लागली?
हो तुला लागली ना बाबा.
तुला नाही लागली?
नाही मग चल तू मग.
काय खायचं?
खाल्ला तर नाही तर तू खा.
तू काय खाशील? माझा सोड, तुझा, तुला काय खायचं?
मी नाही काय खात नको मोठे.
मग चल ज्यूस पिऊ चल मग इथं.
त्याचा उसाचा नाही रे बा.
उसाचा पण नको,
नाही बा, त्यांचं हे होतं तो कसा धरतो.
घसा धरत. त्याला बर्फ नाही टाकाय सांगू आपण, विदाऊट बर्फ टाक पिऊ.
अजिबात नको.
नको मग दुसरा खाऊ चल, मग हॉटेलला खाऊ चल.
मग लशी लशी नाही बा, लशी
मग हॉटेलला खाऊ चल.
गो वंदना भूक लागल्या, चल जेवाय.
चला आता आणि मावशीसोबत आहे, उतोची मम्मी पण आहे. जाऊया आता मार्केटला. काय घ्यायचं?
रताळी पण आहे, पडवल बघ. ही लोक तोडत नाही ती आई, आपण लगेच तोडतो का ते?
नाही हो, नाही त्यांना विकायचं असतं ना, तोडून खराब होत.
हे लोक असेच घेऊन येतात इथे
काय काय
पडवल आपण काढला का लगेच मोडताव ना.
आपण आपण तोडतो आणि ही लोक
खराब होत म्हणून असं कसं
मग तेच हे लोक असेच घेऊन येतात.
लांबची लांब भारी अशी ठेवतात मोठे मोठे.
हो चला, बाजारात सध्या कोण नाहीये.
द्या
एवढेच राहिले,
काय हे काय हळद आहे की
हळद चांगली असते पण.
चांगली असतं.
चांगली असते. मी हीच घेते ते पण काल संपली म्हणून नेली दुसरी.
होतोशी मम्मी पण आहे आमच्या सोबत आज.
पाव किलो जाऊन की 50 होते, वाढले.
70 रुपये पाव किलो.
गावठी हळद आहे. कुठून आलात मावशी तुम्ही? साताऱ्यावरून.
साताऱ्यावर ना? अरे बापरे,
हळदीचा धंदा आहे तुमचा? नेहमी यांच्याकडून घेते, चांगली असते हळद.
साताऱ्यात ना कुठं ना? तापोळा मग पाचोड. मी तापोळ्यात गेलो होतो.
किती मोठे भेटते कसला
आठवण करा, झारा घ्यायचा.
काय झारा
पोळ्या तळायचा
बोले ना.
तोडला तो.
हो का?
<laughs> हो मोडला आमच्या घरचा
मग तिकडं भांडीवाल्याची
आणि पक्कासने काय रे सांगितलं?
पप्पा.
तूप ना
धूप धूप धूप.
या कुठं हा काढतस त्या
काय
तूप ना.
तू बनवाय
हो, मग तो तीच साई काढून काढून तो मोडला. ती साई कशी दूध तापवायचा.
ती त्या दिवशी शुभम बरोबर शुभम तो अशी शाई आणली होती, मस्त असा हाताला नुसता तेलकट झाला.
हम्म. हो. हम्म. हम्म.
मला भाजरचा आधीच तूप बनवतं, मग ते ते बारक्या बनणं बघत नाही.
हम्म.
काय रेट आहे आज? पाव किलो किती आहे?
टोमॅटो 60 रुपये किलो, 15 रुपये पाव किलो.
60. माग.
द्या.
हो आ काय सांगताय? तर हा मार्केट आहे, पहिला जुना मार्केट, इकडेच बसायचे मावशी, बट आता सध्या नाही कोण बसत इकडे. इकडे सुकी मच्छी भेटते आणि ओली मच्छी त्या साईडला आहे. काय बोलतास? मच्छी बघायला जातोय, बट संध्याकाळ झाली ऑल. किती वाजले? 5 वाजले आणि 5 वाजता काय माहिती नाही, कोणीच एवढी नाही आहे. बघू. आटा दो
हा हा यावर वाटा बाबू.
अंकल. ते सगळी 150 150 रुपये ती. हा बारीक आहे,
मला तर जाऊन कंटाळा येईल.
तिला काढायला लागल ना म्हणून. खेकडी आहेत
तीन ह्याचा कोलबी ही घे सगळी 300 रुपये 300.
किती आहे ती? कितीला? कितीला? 300 रुपये. बारीक
तीन ह्याचा 150ला कोलबी.
काय रस्ता पण
साफ कराय कोण नाही घरी.
कंटाळा येतो बोलतो, बसाय पाय दुखता.
जाईन ती 8 वाजता येईल. कधी
हा टाइम नाही म्हणजे काय माहिती आहे, आता जाणार गाई पाजणार, मग काय 8 वाजतील घरी यायला.
फ्रीजला ठेवायची.
घेऊ जर बघूया तिकडे नसेल तर मग घेऊन टाकू. आता गाड्या आल्यात ना, डायरेक्ट टोपलीच्या टोपले उचलतात. असं इकडे सध्या चालू आहे, ढोमा आहे.
50 घ्या, 70 रुपये 50 बघा.
घे घे बेसन.
आता ना 50 सर्व घ्या, घ्या ना पिशवी घ्या.
मग सगळं
हो हो
ठीक आहे चल.
पिशवी 100 शंभर.
हो काय ते मालदान
हे टोप
ताजी मच्छी आहे, बघायलाच नको.
पूर्ण कितीला? 350. आहे आहे 350 पाहिजे पूर्ण? पूर्ण 350 घेऊन टाकते. घ्यायचा 350 पूर्ण.
ह्या भागीतलं वाटे करून
300 कमी करा, कमी करा.
हो, 500ची कोलबी.
आणि हे 250 रुपये किलो.
नाही मिनानी नेलं होतं दिवशी.
हे किलोवरती विकतायत आणि 350 एक नंबर आहे. घ्यायची 350 बोलतायत.
350.
हो का?
द्या.
महाग आहे.
सस्तायला आली धकेर जा मग भेटेल सस्ता. हो, लाय पाण्यातल्या जातात.
हा
किलोवर माल काही लोकांनी नेलं. हा 50 रुपये किलो.
मग ही ठीक आहे. ही कितीला घेतलीस?
ही 50 ला द्या, 50 रुपये द्या ना.
ओके घेतलात. ही घेतली, छोटी घेतलीत. अजून बघूया काय आहे.
300 रुपयांनी दिला नसते ना घेतली.
ताजी आहे ना ती?
हो ताजी आहे ही, बोलतो ताजी.
<laughs> नाही तर घरी जाऊन ती तर खात तर नाही मी.
बारपत्री आहे ती.
ही कोणती आहे की ही?
ती नको.
ही तर कुठची असेल तुला.
चल. आ
मग ती 300 दिली तुम्ही, 300 बरोबर आहे.
नाही ती 300 ती.
350 बोलता. हो, बट ती घेऊन काढील कोण?
ती उद्या बिद्या काढली असती.
काढली असतीस घ्यायची,
म्हणजे सोर सुकवाय बाबू.
घ्यायची घेऊया मग. चांगली आहे ना?
आहे चांगली.
मम्मी काय बोलताय? बघूया नंतर उचलू.
ती बोलली 350 ना, ती 350 बोलली, आपण बोला 300, तेव्हा ती नाही बोलली.
350 बोलली. सुरमई कशी आहे?
हे किती दोन पाहिजे? दोन देता ना 350ला.
दोन 350 ला.
300ला देता ना दोन.
दोन. आई सुरमई काय घ्यायची, घेऊया मग.
मग पाच
काहीतरी घेऊन जाऊया आज, सुरमई किंवा काहीतरी.
चला काय नाही, तिथे 350 400-700 रुपये होतो तो, मग ती चांगली होती.
ती 300ला दोन बोलतोय.
याला बारीक मच्छी हवी.
म्हणजे काय घ्या, हे बारीक येते. मग किलोवरची शेट घ्या, अर्धा किलो का पाव किलो काय तर.
तिला काय, तिला ती आता त्या दिवशी नेली ती बेकार लागली.
हो काय?
ही 300 रुपये बोलतोय.
कशी बोलते जोडी?
300ला द्या जोडी.
काय दोन? बाप रे, मग 150 रुपये एक पडली तिला हो.
250 250ला देता ना दोघींचे देता.
हा
250ला देता जोडी.
जोरी रिक्षाला नको बा.
हो, ही एक हे एक 250ला जोडी.
200 रुपये तुम्ही घ्या. 200 रुपये.
चिकट आहेत आमच्याकडे. मग त्यापेक्षा ती घ्यायची 300ला, ती उचलायची टोपली.
200 नाही घ्या मग, 200 नाही बोलतेस.
दे आता बाया. पाणी दे ना थोडं.
बाया नाही.
बाई, 2 मिनिटात भाव वाढला. काय बोलायचा.
चल जाऊया.
500 बोलतो.
चला आता, नाही तर भाव वाढला मग. 350 तर 500 घ्या, जुना काढत ना म्हणून.
400वर आली, 350 300 पर्यंत आली होती ती, बट नंतर 350 ओके, बट आता 350 नाही, आता जास्त महाग झाली. चला जाऊया.
एकदा का एक पिशवीकडे.
आई
हो काय?
या बघा,
याला काय
एकदम सॉफ्ट पाहिजे ना, आता बनवून भेट.
विक्रम मध्ये बसलोय आज.
वाव, आता आम्ही आहोत दसवल तळाला आणि तळाला माकड बघा.
माकड बघा, माकड बघा, रेशमा चालते कौशा.
<laughs> हो, घेतलाय माकडाला.
तोंडात काहीतरी आणलं तो
काहीतरी आणलंय त्याने पिशवी. हो,
चालताना मस्त होतं त्याला.
चला, असं काय आहे आपलं तळा.
पपई ते 7-8 जणांनी 7-8 बाकरांनी 7-8 पपई उचलले, पपई उचलले आम्ही खाता येत.
माकडांची खूप दहशत आहे, आमच्याकडे पण आहे. दसवलला पोचलो आपण.
गेल्या रंजनकडचं पोरगं गेलं काय? बरं ना तुला आता? खाली घ्यायची होती ना.
येते येते
आता कुठे गेली मग?
दोरी बिरी आहे. चल, आम्ही जातो फाटी आणायला आता. आज पाऊस पण नाही ना, मग काय टेन्शन नाही. पाऊस असला का म्हणजे आम टेन्शन असतं. आई, तुझी हाईट काय एवढी छोटीशी?
गिरणात वाढाय पाहिजे.
गिरणात वाढायला पाहिजे. चला, आणि आमच्या पाठी कोण आहेत? सालवी. <laughs> सालवी म्हणजे आमचे पप्पा. आणि बघा, इथं ऑलरेडी वाटे लागलेत, नंबर लागलेत जेवणाचं. बाबा, मच्छी काय भारी होती. 300 रुपये टोपला होता, बट काढील कोण?
एवढ्या टोपला होता, मला काय माहिती पुष्पा येते.
कोलबी बाजारात.
बाजारात
हो, एवढा टोपला 300 रुपयाचा.
जायचं. जाडी होती का बारीक?
बारीक होती.
बारीक काढायची.
सोड्यांसाठी चांगली होती. मस्त एकदम मजा आली. एवढं रोजचं दूध पिणं म्हणजे एवढं भाग्यच आहे हो. आई एवढी सेवा करते, आई पप्पा.